नमस्कार आणि छोटीशी आशामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर आपली कुंचम सेवा जी आपण गेले चार महिने राबवली की त्याच्यावर गढवाल फ्री, पण परत एकदा सांगते तुम्हाला की आजच्या दिवस बावीसशे रुपये किंमत आहे आणि पंचवीसशे रुपये ही उद्यापासनची किंमत आहे. बावीसशे रुपयामध्ये तुम्हाला आपला ब्रँडचा एकदम मस्तपैकी कुंचम मिळत आहे. त्याचबरोबर तुम्हाला हे सर्व साहित्य मिळत आहे. कुबेरचे हे मिळत आहेत, कुबेर कॉईन मिळत आहेत, विष्णू शंख, लक्ष्मी शंख, लक्ष्मी कवडी, काळ्या गुंजा, पांढऱ्या गुंजा, त्याचबरोबर पिवळ्या क कवड्या, गोमती चक्र, लघु नारळ, काळी हळद, पोहळा, ह्याच्या बांगड्या आणि मी जो कुंचम तुम्हाला भरते त्याचे तांदूळ, हे सगळं तुम्हाला मिळत आहे फक्त आणि फक्त आजच्या दिवस बावीसशे रुपयाला. उद्यापासून ह्याची किंमत राहील पंचवीसशे रुपये. आणि नवरात्र स्पेशलमध्ये ज्या रेमेडी आपल्याला दाखवायच्या आहेत त्यासाठी कुंचमची गरज आहे. तर कुंचमसारखी दुसरी कुठली सेवा नाही आणि त्यामध्ये आणखीन काय सेवा करता येतात हे आपल्याला आता नवरात्रामध्ये बघायचं आहे. त्याचबरोबर चांदीच्या वस्तू, तर चांदीची हळद, चांदीच्या लवंगा, चांदीचं कमळफूल, चांदीच्या अक्षदा, चांदीचा नारळ याही वस्तू आपल्याकडे आहेत. तर तुम्ही याबरोबर त्याही घेऊ शकता, त्याची किंमत वेगळी असते. तर चला, आज ज्यांचे ज्यांचे कुंचम चाललेले आहेत त्या बघा. त्याचप्रमाणे लक्ष्मी मूर्ती पण चाललेल्या आहेत आज आपल्या. या एवढ्या सगळ्या लक्ष्मी मूर्ती आज सिद्ध करून निघालेले आहेत तुमच्या तुमच्या घरी दिवाळीसाठी. ही माझी लक्ष्मीची कायमची मूर्ती आहे, ती मला लागते आणि या सुद्धा मूर्ती सगळ्या निघालेल्या आहेत तुमच्या तुमच्या घरी. त्याचप्रमाणे सर्वांचे कुंचम, हे बघा, सर्वांचे कुंचम, त्याच्यावरची गढवाल, पत्ते सुद्धा तुमचे घालून सगळे तयार आहेत. आता फक्त निघणार आहेत ते तुमच्याकडे यायला. तर या एवढे सारे कुंचम आणि त्याबरोबरच्या फ्री गिफ्टच्या साड्या. तर ताई कधी खोटं नाही बोलत, जे आहे हे दाखवते, जे आहे ते सांगते. तर तुम्ही मोजू पण शकणार नाही. जवळजवळ सव्वाशे ते दीडशे बुकिंग आहे आपल्या कुंचमचं, आपल्या मूर्तीचं, आणि हे सगळं निघालेलं आहे आता पूजा करून तुमच्या तुमच्या घरी. तर अजून ज्यांना ज्यांना कुंचम घ्यायचा असेल त्यांनी आजच्या दिवस बावीसशे रुपये किमतीमध्ये घेऊ शकता. चांदीच्या वस्तू ज्यांना घ्यायच्या असतील तर हे बघा, चांदीच्या वस्तू सुद्धा चोख चांदीच्या या वस्तू आपल्याकडे आहेत. तुम्हाला याचे पैसे वेगळे पे करावे लागतील. तर तुम्हाला इथून दिसत आहे एवढेच कुंचम आणि एवढ्या साड्या नाही, तर इकडं पण साड्यांचा हे लागलेला आहे हे बघा. तर ह्या सगळ्याच्या सुद्धा कुंचम आणि पूजा अजून व्हायच्या आहेत, पण पहिली बॅच जाऊ दे पुढं म्हणून मी ही सुरुवात केलेली आहे. तर सुंदर अशी आपली लक्ष्मीची मूर्ती ही तुमच्या घरी सुख समाधान शांती घेऊन येणार आहे. तर लक्ष्मीची मूर्तीची किंमत आहे बाराशे पन्नास रुपये, ऐंशी रुपये कुरिअर चार्जेस. तर लवकरात लवकर ज्यांना हवी त्यांनी पे करू शकता. त्याचप्रमाणे जगातली सगळ्यात सुंदर मूर्ती ती म्हणजे विष्णू लक्ष्मीची, ते म्हणजे लक्ष्मी विष्णूंचे पाय दाबत आहे. स्थिर लक्ष्मी ज्या घरात पैसा टिकत नाही त्यासाठी हे अतिशय उत्तम आहे. तर ही मूर्ती बाराशे पन्नास रुपयाला आहे, ऐंशी रुपये कुरिअर चार्ज. तर ज्यांचे अजून राहिले असेल ते बुकिंग करू शकतात. तर या प्रकारे सुंदर अशी या प्रकारे सुंदर अशी गढवाल, त्याच्याबरोबर ही तुमची कुंचमची पूजा, कुंचमचं साहित्य हे सगळं तुमच्या घरी चाललेलं आहे व्यवस्थित पूजा करून. तर चला, ज्यांचं ज्यांचं अजून राहिलं असेल बुकिंग त्यांनी बुकिंग करून घ्या. आणि गिफ्ट हे गिफ्ट असतं, त्याला ज्याला द्यायचंच असतं ते कुठूनही करतं. आपल्या आपल्या जवळचा पदरचा पैसा खर्च करून सुद्धा गिफ्ट देण्याची तयारी लागते. तुमचं ते प्रेम आहे म्हणून माझी तयारी आहे की मला कमवायचं नाही आहे तर तुम्हाला खुश ठेवायचं आहे आणि यासाठीच हे सगळं चालू असतं. तर चला, ज्यांच्या ज्यांच्याकडं अजून कुंचम नाही आहे त्यांना बुकिंग करायचं असेल तर बुकिंग करा. आणि कशी कसं वाटलं तुम्हाला या चार महिन्यात हा गढवाल आणि कुंचम, कशी प्रत्येकाची मदत झाली याच्या छान छान कमेंट करा. चार पाच हजार रुपये किमतीचे कुंचम लोक घेऊ शकत नव्हते, त्यामुळे शेवट मला कुंचम सेवा घ्यावी लागली, आणावी लागली आणि त्याला तुम्ही भरभरून साथ दिलीत यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि मला कुंचमची बुद्धी ही शीतलताईंनी दिली, त्यामुळं त्यांचेही आयुष्यभर खूप खूप धन्यवाद. तर चला, आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. बाकीची पूजा अजून व्हायची आहे. तुम्हाला ह्यातलं काही बुकिंग करायचं असेल तर तुम्ही पटापट बुकिंग करा. त्याचप्रमाणे हे बघा, सगळे रॅक संपले आहेत आता. तर स्वामींच्या मूर्तीसुद्धा आहेत, तर स्वामींच्या छोट्या मूर्तीसुद्धा येतील अजून आणि स्वामींच्या मोठ्या मूर्तीसुद्धा येतील अजून. जे राहिले असतील त्यांनी फटाफट बुकिंग करा. कशी वाटली आजची कुंचमची सेवा आणि आपल्या गढवालची एंडिंग, तर सगळ्यांनी छान छान कमेंट करा. Tata, bye bye.